बया, अजून उठलंच नाही तो ग हे. सणासुदीचं तर लवकर उठा गे बया माणसानं, काय कळतच नाही ह्यांना. होय वा ओ, अहो उठा की. अहो तुम्हाला उठणं लावून आंघोळ घालायची, उठा. अहो उठा की. ओ बया, कसलं का झार पाडलं गे. गेल्या वर्षीच राहिलेलं शेळ पाक लाडू बिडू खाल्लं काय की दिवाळीचं? असं नाही तर उठायचं पात्यात वय. मी पण काय साधी नाही.
रुको जरा.
ए खुल्या डोसक्याचे, काय झाले सकाळ सकाळ नाकावर ताट मारला? नाक फुटलं की माझं. हो रागात आलं हो हो.
काय झालंय म्हणजे? दिवाळी आहे म्हणून तुम्हाला माहित नाही काय? पादात पडताव कसनो का झार सगळ्या रूम मध्ये वास घरात घुसला सगळ्या. उठणं बिटणं लावायचं, आंघोळ बिंघोळ करायची. कधी गेल्या वर्षी तुमच्या बहिणीनं घातलेली आंघोळ ह्या वर्षी मी घालणार आहे, कळत नाही काय तुम्हाला?
गेल्या वर्षी? अगं रोज आंघोळ करतो तुझ्यासारखा काय वक्त्या तोंडाचे मी? हा दिवाळीचा मान असतोय म्हणून आंघोळ घालायची असती. चल घाल आंघोळ. नाक घातलं माझ्या तोंडावर. एवढा मळाय का माझ्या अंगावर घाला उठणं बिटणं लावून आंघोळ घालायला?
चला चला उठा, चांगलं धुवून काढायचंय तुम्हाला.
धुवून काढायचंय? रोज काय कमी धुतेच काय? जसं आता ताट घालून धुलं तसं. हा चल, लय शानी आहे वक्त्या तोंडाचे.
आता हे कुठं गुंडाळायला लागलो? चला.
अगं गार लागतंय, कसला गारवा सुटलाय का अजून काय? आता उघडे येऊ का ती तोरादा?
चला, गार पाण्यानं आंघोळ करायची आहे तुम्हाला. चला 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 बाहेर चला. शिवाने जा ग ती गार पाणी घेऊन ये. आणि
मी येत नसतो मग.
असला मोठा दगड घेऊन ये, चांगला 2 इंच मळ चढला अंगावर, घासून काढते ह्यांना.
असला मोठा दगड?
हा.
काय म्हैस घासायची काय?
तुम्हाला काय
माणूस आहे का मी? हा जरा प्रेमानं जरा कसं असते बायकाचं आज उठणं लावून जरा प्रेमानं अभ्यंग स्नान असतंय. केवढा मोठा दगड आण, साबण केवढा एवढा हातभर आणते का सगळं अंग पोळायला? चल दमा दमान असू दे थोडं, बस इथं.
इथंच का?
तिकडं कुठं नाही ते थंडी वाऱ्याचं अजून इथेच बस आपलं.
मी म्हणलं होतं गारव्यात गेला असता.
नको नको बस.
बस तर बसा.
जा घेऊन ये उठणं.
आता काय असंच लावायचंय काय? कपडे बिपडे काढा की जरा.
हे गार लागतंय.
<laughs> गार लागते मग काय कपड्याच्या वरनं उठणं लावू काय?
<laughs> आईला एक नंबर काम होत. जा घेऊन ये उठणं, असं जाऊ.
काढा तर कपडे, मी उठणं घेऊन आले.
बरोबर काढ तुझा. कुठनं आली दिवाळी बाबा असल्या सणासुदी? कुठनं आली बाई दिवाळी असली? गारव्याची ती ती उन्हाळ्यात असायला पाहिजे, तेवढं जरा बरं झालं असतं.
अग ये आली का नाही? थंडीनं पाक बरफ झाला माझा. कुठं गेले बायको? येताना सांगत जा. एक तर बरफ झाला या थंडीनं, तू अजून हळूच लाव असं करून लाव पाठीशी.
थांबा की एका जागेला, कुठं चाललं हो तसं?
लाव. लय गारवा सुटलाय. उन्हाळ्यात पाहिजे ती दिवाळी, तेवढं जरा बरं वाटलं.
शांत शांत बसा.
तोंडाला उठावा लागली.
हा, मग शांत बसा, लावू द्या मला पाठीला. खाल्लं का काय?
जरा भोका लागले तर म्हणलं जरा खावावं ग.
मग लवकर उठायला काय होते?
असले कसलं उठणं लावायला लागली हा? पाक पाडू पाडून हा ओढून हात मोडते का माझा हा?
नीट बसा.
दार दूर दार दूर लागले वाडायला.
नीट बसायला हो का तुम्ही? कसं पण कसं पण करा लागलं. आणा इकडे त्या.
दिवाळी कोणी काढली? सगळं मला अर्ध करून टाकायला लागली ती. गसण्याची नावावर दोन करते ती नवरी.
बघा हे किती मळ आहे, किती मळ आहे हे.
उठण्याची माती आहे ती. मळ असायला का मी काय बैल आहे का शेतात काम करून आलेला एवढा बैल मळ निघाला माझ्या अंगावर.
आणा इकडे ते पाय आता.
अगं, कुठल्या जन्माचा बदला घ्यायला लागली ग आ? एकदा हात वरती, एकदा पाय वरती, काय लावलंय काय तो नेमकं? हा?
तुम्ही नीट बशी ना, लावू दे ना, पाय आकडून ठेवतो. तिकडचा पाय द्या.
ए बाबा, असं करत असले तर मला कॅन्सल, मी चाललो बघ बाहेर तिकडं.
झालं, आता थोडं राहिले. अहो हिथं लावायचं वे हिथं.
अरे कुठं गेला रे? मला थंडीत बसून इथं दात खीळ बसायची बारी झाली. बायको, अगं ये की इथं गारव्यान मला कसं व्हायला लागलं या, नाही तर फुलात आणून बसवलं इथं गार लागायला.
हिथं कुठं बसला?
मग कुठं बसायचं?
मध्ये चला की तिकडं, म्हणजे असं पाणी सगळं आपल्या गार्डनला जात. हिथं कुठं मध्ये बसले तर काय माहिती.
मधीन कडला इथं घे म्हणून मला थंडी वाजायला इथं बसा, तिथं बस.
चला मला इथं बकेटाचं वजन लागा लागलं. चला की चला चला बसा इथं.
बरं केलं, बसा इथं आणि बसा तिथं. इथं तर बसून आंघोळ.
तुटला असता पाट आता.
गरम पाणी आणायचं तर गार पाणी आणलंय. आता का गार पाण्याचा बी नियम आहे का काय इथं? एकतर गारव्यानं करते ती रे बाबा, दिवाळीची मुदाम करते ती.
खुश आहे, साबण आण इकडं ते.
वर्षभराचा बदला घेतो काय माझा हा?
आणि इकडं चोळ दे जरा पप्पाला.
बरे आण साबण. बाया पप्पाला घासाला. वर्षभर मम्माला तारा दिलेला मम्मा आता दिवाळीत काढते सगळी अपदा. घासा पटपट पटपट पट.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या?
अरे काय काय हाल्या धुवायला लागला काय असं चौघी चौघी मिळून काय लावलंय काय तुम्ही नेमकं? हा, एकदा पाय वाढताव, एकदा हात वाढताव, तिथं बी तसं आणि इथं बी असंच का? अगं लागेल की माझ्या पाठीला, फरशी आहे खाली, खरमोडी झार. हा.
असू द्या, धुऊ द्या वर्षभराचं सगळं एकदाच कस्ता काढू द्या.
बरं वर्ष मिळून म्हणून काय पण लावली आता माझी.
सोन्या, चोळ ग पलीकडचा हात.
इथं कमी होतं तेव्हा ही तू आले त्या अजून तासाला. हा, माझं काय कंबरट बिंबरट तुम्ही ठोका वाटायला लागले मला.
ओके, पाय चोळ सोने.
चोळ बाय पाय, असला मोठा दगड आण आणि चोळ आणि हाण माझ्या ढोक्यात, म्हणजे तुला बरं वाटत आंघोळ घातल्यावानी.
आता करा तोंडवर. आता काय तोंडवर म्हणजे असं खाली होतं ते वर तोंडाला.
हा, हा, असं की असं करायचं म्हणते होय.
हं, तोंडाला लाव का आता.
लाव हं.
कसं आहे भूत?
झाली का? झाली का आंघोळ?
डोक्याला लावायचं की अजून?
डोक्याला नको बाई, तुझा आभार.
जा आणि शॅम्पू घेऊन ये आता.
तुझा आभार, तुझा पण आभार. लय आपदा केली माझी चौघीने मिळून.
तिघे हवा आम्ही.
एक, दोन, तीन आणि चार, ही चौघ जण असं.
तुम्ही चौघे हो काय?
चला, झाली एकदाची आंघोळ.
आंघोळ झाली ना, आता ववळायला पण आणलंय, ताट घेऊन आली. चला, करू का ववळायला सुरू?
हा.
खावा घे.
बरोबर. मी मला सुचना काय कळना.
सुचना कसं?
नाही, एकदा पंतीला हात लावती, एकदा ह्याला हात लावती.
पण ते पेटवून ठेवले. हम्म.
काय नसतं त्याला, देवाच असते ते. पृथ्वी गोल आहे. गेल्या वर्षी बी असंच केलं. झालं का?
हम्म. ऐगो ऐ शपथ.
मला एवढं मोठं धुवून काढलं त्याच्याबद्दल तुला बक्षीस.
एवढं डेंजर.
मग ताट कसं हाणली मला तोंडावर, त्याचं बक्षीस आहे. आणलं ना, त्याच्याबद्दल त्याचं बक्षीस दिलं काय? लाडू दिला लाडू. आता काय करते?
काय नाही करत.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
माझ्याकडून पण सगळ्यांना हॅपी दिवाळी.